दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा.
पिंपरी चिंचवडमध्ये टोळी युद्धातून हत्यासत्र सुरू झालंय. पिंपरी चिंचवडमधील नवी सांगवी गोळीबाराच्या घटनेनं हादरलाय. काल 29 मे बुधवारी रात्री पोलीस ठाण्याच्या जवळच गोळीबार झाल्याची घटना घडली आहे. टू व्हीलरवरून दोघांनी येऊन एका तरुणावर थेट गोळीबार केलाय. या गोळीबारामध्ये तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. योगेश जगताप विरुद्ध गणेश ढमाले यांच्या वर्चस्वाच्या लढाईत हा गोळीबार झाल्याचं समोर आलंय. दीपक कदम असं गोळीबार झालेल्या तरुणाचं नाव आहे. योगेश जगताप विरुद्ध गणेश ढमाले यांच्या वर्चस्वाच्या लढाईत आजवर तिघांचे जीव गेले. सांगवी परिसरात काल रात्री झालेला गोळीबार हा याचाच एक भाग होता. दीपक कदमवर गोळ्या झाडत त्याची हत्या करण्यात आली. डिसेंबर 2021ला योगेश जगतापची गोळीबारात हत्या झाली. याचा बदला घेण्यासाठी ढमाले टोळीतील रेहान शेखची काही महिन्यांपूर्वी धारदार शस्त्रानं खून करण्यात आला आणि तिसरा नंबर दीपक कदमचा लागला. दीपक हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे. यापूर्वी त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. दीपकचा थेट चेहऱ्यावर गोळीबार करण्यात आलाय. रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास दीपक सांगवीमधील एका शॉपमध्ये रोजच्या प्रमाणे पान खाण्यासाठी आला होता. त्यावेळी त्यानं पान घेतलं आणि रस्त्यावर उभा होता. याचवेळी रस्त्यावरून दोन अज्ञात व्यक्ती या परिसरात पोहोचले आणि चालत्या दुचाकीवरून त्यानं दीपकच्या डोळ्यात आणि पाठीवर गोळ्या झाडल्या. यात दीपकचा जागीच मृत्यू झालाय. वर्चस्वाच्या वादातून हा मृत्यू झालाय आणि त्याच्यावर झालेल्या गोळीबारामुळे पिंपरी चिंचवडमध्ये पुन्हा एकदा टोळी युद्ध पाहायला मिळालंय. याच परिसरात असलेल्या काटीपुरम सोसायटीजवळील योगेश जगतापचा पाठलाग करून त्याच्यावर गोळीबार करण्यात आला होता. याच हत्येचा बदला घेण्यासाठी काही महिन्यांपूर्वी ढमाले टोळीतील रेहान शेखची हत्या करण्यात आली. या सगळ्याचा बदला घेण्यासाठी आता दीपक कदमवर गोळीबार करण्यात आलाय. याच एकाला ताब्यात घेण्यात आलाय.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.